नमस्कार मित्रांनो, मी वैभव पाल स्वागत करतो तुम्हा सर्वांचं Zadipatti_Tarang या युट्यूब चॅनलवर. झाडीपट्टीतील नाटक, म्युझिक, कॉमेडी, लावणी, गीते इत्यादींचे दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आजच Zadipatti_Tarang या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि पाहत रहा Zadipatti_Tarang युट्यूब चॅनल, झाडीपट्टीतील हटके आणि दर्जेदार व्हिडिओचा खजाना. धन्यवाद.
नांगर घेऊन काया झिजवीत ढेकळ तुडवीत ऊन सोकिता ऊन सोकिताप झुंपले.
तळमळतो जीव हा आई भेटण्या आई तुझ्या काळजाचा आहे मी.
फार मोठा बिझनेस आहे.
हा.
एक मोठं किराणा दुकान आहे, एक बिअर बार आहे.
हा. हो ना.
आणि त्या बिअर बारचं नाव काय आहे माहित आहे तुला?
मला काय माहित?
Govardhan beer bar.
Govardhan beer bar.
आणि मी त्यांची एकुलती एक लाडाची मुलगी आहे.
हट साला, शाला दिमाग खराब झाला, शाला सतवा परवडला, पण शाला जवान पोरीच्या बाप होणार नाही परवडला. काय नाम्या नाम्या कशा आहे, आपल्याला एकटा सिंगल पोरगा पाहिजे. हा म्हणजे कोटीश नाही जेवाच्या, याच घरामध्ये रावाच्या, याच घरामध्ये खावाच्या आणि याच तिची रावाच्या.
माझे पाय दुखले.
हो, पण काय करणार, त्याच्याच आशेवर तर आपण शहरात आलो. असं वाटतं गाव सोडून चुकीच केली. कदाचित रणजितनं आपल्याला चुकीचा पत्ता तर नाही दिला. नाही नाही नाही, आपला मुलगा असं नाही करणार. एक काम कर, इथेच बस थोडा वेळ.
आता माझ्याच्याने चालू नाही होत.
काही सहन होत नाही.
ए कोण बोला, कोण आहात तुम्ही? हा माझ्या लग्नाचा कोटा आहे आणि मरला ना तर लगेच धूळ मिळत नाही. जरा दुरून बोला.
अरे कोण आहे ती माणसं?
अरे डार्लिंग, तुला सांगितलं होतं ना की आमच्या आमची माझी शेती आहे म्हणून गावाकडं. अगं हे आमच्या शेतावरचे नोकर आहेत, नोकर. इथं मी तुमचा परिचय आमच्या शेतावरचे नोकर म्हणून करून दिलाय, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा.
लक्षात राहील रे, कारण हे आमचे आई बाप आहे हे सांगताना तुला लाज वाटत होती ना, म्हणून हे आमच्या शेतावरील नोकर आहे असा परिचय करून दिला. ही गोष्ट आम्ही कसं विसरणार रे?
मला मस्त इला बायको करूच लागत आहे बे.
सल्या माझा जीव काहीच नसेल लागत का बे?
अबे तर एक वेळ तर प्युअर माल भेटू दे बे म्हणे बे.
न मी काय कोराच राहू म्हणतोस का बे तू? हा
का होते बे, एक वेळ तर भेटू दे. अबे मस्त बारीक बुरीक आहे बे, इला मस्त धुऱ्यावर नेतो ना पुऱ्या तुरी बुरतो.
आणि मी का करू बे, मी का करू?
तू पाला बुरजो.
बरं ठीक आहे.
ए शाला, तुझ्या पोरगा तर अर्धा पागल आहे बे, अर्धा पागल.
बरा झाला मामा अर्धाच पागल लाव. तुझ्या पोरी सगळं लग्न केलं असतं ना तर पुरा पुरा पागल झालो असतो, समजलं ना?
अबे शाला, अबे तू जर माझ्या पोरी संग लग्न केला असता ना तर तू नाही शाला, मी पागल झालो असतो मी.
मला त्या बुडा आणि बुडीचा काहीतरी निकाल लावायलाच पाहिजे. आता यांचा निकाल लावल्याशिवाय काही गत्यंतर नाही माझ्या. आणि या कामात आता मला मदत करू शकतो फक्त नाम्या. आता नाम्याच माझी मदत.
का असं वागलास तू माझ्याशी? का असं वागलास? माझ्यावर प्रेम नव्हतं तर का लग्न केलं तू माझ्याशी? तुझ्यासोबत संसार थाटायचा होता ना, तर का माझ्या सुखी संसाराचा उद्ध्वस्त केलास?
अगं चलोडी.